अहो, इथे बसलेल्या प्रत्येक महाराज- माणसाला आपण मराठी असण्याचा गर्व असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एकमेव जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. स्वतःच्या जीवाचा विचार न करता मराठ्यांसाठी लढणारा मराठ्यांचा संघर्ष योद्धा म्हणजे मनोज जरांगे पाटील. अहो, आमचा एक देव रायगडावरती बसला आहे आणि आमचा आज एक देव आंतरवाली इथे बसलेला आहे. असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार Jarange patil ek numbar. हे हे तलवारीची धार Jarange patil ek numbar. रात्रंदिवस झटत आहेत राहून उपाशी पोटी, बायका पोरांचा विचार केला नाही त्यांनी समाजासाठी. अहो, रात्रंदिवस झटत आहेत राहून उपाशी पोटी, बायका पोरांचा विचार केला नाही त्यांनी समाजासाठी. मागे हटला नाही, मागे हटणार नाही, मागे हटणार नाही, मागे हटणार नाही. अरे आमचा नेता लय खंबीर. हाय हाय तलवारीची धार Jarange patil ek numbar. हाय हाय तलवारीची धार आमचा नेता एक नंबर. हाय हाय तलवारीची धार Jarange patil ek numbar. किती झाला विरोध त्यांना तरी ठाम शब्दावरती, एक मराठा लाख मराठा धुमधुमली धरती. अहो किती झाला विरोध तरी त्या ठाम शब्दावरती, एक मराठा लाख मराठा धुमधुमली धरती. अरे गावो गावी आणि घरो घरी आज एकच वार घुमते. अरे गावो गावी आणि घरो घरी आज एकच वार घुमते. ए तलवारीची धार Jarange patil ek numbar. ए तलवारीची धार Jarange patil ek numbar. हक्काचं आहे आरक्षण आम्ही मिळून ते घेऊ, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. अरे हक्काचं आहे आरक्षण आमच्या मिळून ते देऊ, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. ए तलवारीची धार Jarange patil ek numbar. ए तलवारीची धार Jarange patil ek numbar. असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर शंभर. अहो तलवारीची धार Jarange patil ek numbar. आता आपल्याला इतक्या मोठ्याने सिंह गर्जना करायची की रायगडावर बसलेल्या शिवरायांना आणि आंतरवाली बसलेले इथे मनोज जरांगे पाटलाला काय पाहिजे की हे मराठ्यांचंच वादळ आहे. आता एकदा पेटलंय ना पुन्हा शांत बसणार नाही. अ, एक मराठा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, एक मराठा.
धन्यवाद ऋतुजा. ऋतुजानी आपल्याला आपल्या मराठा समाजासाठी जे आपल्या जीवाची पर्वा न करता antarwali sarathi इथं उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या समर्थनात त्यांनी थोडक्यात भाषण केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद ऋतुजा. यानंतर.